नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की CAAची अंमलबजावणी काल 11 तारखेला सरकारने केलेली आहे आणि संविधान सभेमध्ये चर्चेमध्ये नागरिकत्वाचा मुद्दा कशा पद्धतीने हाताळला गेला, त्यावेळेस ही भूमिका घेतल्या गेली नाही का आणि ती घेणं किती आवश्यक होतं आणि मग तेव्हा काय चर्चा झाली या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतात. कारण गृह मंत्रालयाने सोमवारी 11 मार्चला नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना काढली. या कायद्यानुसार पाकिस्तान, अफगाणिस्तान व बांगलादेशातून 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात प्रवेश केलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, फारसी व ख्रिश्चन समुदायातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. एकूण 2019मध्ये नागरिकत्व सुधारणा विधेयक संसदेत सादर करण्यात आले होते, तेव्हा त्याला तीव्र विरोध करण्यात आला होता. एकेकाळी हा कायदा लागू झाल्याने, म्हणजे एकीकडं हा कायदा लागू झाला म्हणून जल्लोषही साजरा होत होता, तर दुसरीकडं हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न असल्याची टीका विरोधी पक्षांनी केलेली होती. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश ही बहुल मुस्लिम राष्ट्र आहेत आणि या राष्ट्रांमध्ये ही राष्ट्र इस्लामच्या आदर्शानुसार चालणारी राष्ट्र आहेत. मग या राष्ट्रांमध्ये अन्य गैर इस्लामी लोकांना त्रास होतो आहे आणि म्हणून हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन या समुदायाला तिथून इस्लामच्या आदर्शानुसार ती फार विस्थापित झाली आणि त्यांना कुठलं तरी घर असावं, घरवापसी त्यांना करता यावी आणि त्यांना कुठल्या तरी राष्ट्रामध्ये स्थान मिळावं, रोहिंग्या मुसलमानांसारखा ते जगातून निर्वासित होऊ नयेत यासाठीची ही भूमिका आहे. गेल्या 70 वर्षाहून अधिक काळापासून नागरिकत्वाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. संविधान सभेत देखील नागरिकत्व कसे द्यायचे या प्रश्नावर दीर्घ चर्चा झालेली आहे. अखेर राज्यघटनेच्या रचनाकारांनी या प्रक्रियेला धर्माशी न जोडण्याचा निर्णय घेतला. संविधान सभेच्या चर्चेदरम्यान नागरिकत्वाचा मुद्दा कसा हाताळला गेला यावर आपल्याला या व्हिडिओमध्ये प्रकाश टाकायचा आहे. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि आपण पाहू की सर्व हिंदू, शीख यांना भारतीय नागरिकत्व मिळावे. त्यावेळी संविधान सभेतील काही सदस्यांचा असा विश्वास होता की सर्व हिंदू आणि शीखांना भारतात हक्काचे स्थान मिळावे, कारण त्यांच्याकडे स्वतःचा देश म्हणायला दुसरा कोणताही जगामध्ये देश नाही. सेंट्रल प्रोव्हिन्सेस आणि बेरारचे काँग्रेस सदस्य PS Deshmukh यांनी 11 ऑगस्ट 1949 साली विधानसभेत म्हटले, हिंदू किंवा शीख या दोघांनाही स्थलांतरित होण्यासाठी दुसरे स्थान नाही. ते हिंदू किंवा शीख आहेत या वस्तुस्थितीमुळे त्यांना भारतीय नागरिकत्व मिळायलाच हवे, कारण यामुळेच त्यांना इतर कोणत्याही देशात प्रवेश नाही. भारत एक धर्मनिरपेक्ष देश आहे. जगातील कोणत्याही भागात असलेल्या शीख आणि हिंदूंना स्वतःचे घर असावे हे सत्य नाकारता येणार नाही. जर मुस्लिमांसाठी पाकिस्तान त्यांचे घर असू शकते, तर भारत हिंदू आणि शीखांचे घर का असू शकत नाही, असा प्रश्न देशमुखांनी, PS देशमुखांनी उपस्थित केलेला होता. युनायटेड प्रोव्हिन्सेसमधील काँग्रेसचे सिब्बन लाल सक्सेना यांनीही PS Deshmukh यांना पाठिंबा दिलेला होता. प्रत्येक व्यक्ती जी धर्माने हिंदू किंवा शीख आहे आणि दुसऱ्या देशाची नागरिक नाही, ती भारताचे नागरिकत्व मिळवण्यास पात्र आहे हे सांगण्याची आपल्याला लाज का वाटते? धर्मनिरपेक्ष या शब्दाला अर्थ काय? जे तुष्टीकरण, धर्मनिरपेक्ष या अनुषंगाने नेहरूंची टीका. नागरिकत्वाच्या मुद्द्याच्या नियमांवर टीका करण्यासाठी अनेक सदस्यांनी मुस्लिमांचे तुष्टीकरण किंवा धर्मनिरपेक्षता या शब्दाचा युक्तिवादात प्रयोग केला. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यावर टीका केली संविधान सभेमध्ये. एक शब्द वारंवार आला आहे, या शब्दाचा मला तीव्र निषेध नोंदवायचा आहे. सभागृहाने या शब्दाचे बारकाईने परीक्षण करावे, असं नेहरूंनी म्हटलं. तुष्टीकरण, पाकिस्तानचे तुष्टीकरण, मुस्लिमांचे तुष्टीकरण या शब्दाचा अर्थ मला स्पष्टपणे जाणून घ्यायचा आहे. तुष्टीकरणाची चर्चा करणाऱ्या सन्माननीय सदस्यांना असे वाटते का की या विशिष्ट समुदायातील लोकांशी व्यवहार करताना काही नियम लागू केले पाहिजेत, परंतु याचा न्याय किंवा समतेशी काहीही संबंध नाही? मला याचे स्पष्ट उत्तर हवे आहे, असं नेहरूंनी म्हटलेलं होतं. म्हणजे धर्मनिरपेक्षतेबद्दल बोलताना नेहरू म्हणाले की ज्या गृहस्थांनी हा शब्द वापरलेला आहे, त्यांनी शब्दकोशात त्याचा अर्थ बघून तो वापरायला हवा होता. प्रत्येकाने या शब्दाचा प्रयोग केला. जणू काही आपण एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहोत असे सांगून काहीतरी महान काम केले. जगातील मोजके देश सोडले तर प्रत्येक देश करतो तेच आपण केले आहे. आपण काहीतरी पराक्रम केलाय या अर्थाने या शब्दाचा संदर्भ घेऊ नये, असं नेहरूंनी सांगितलं. पारसी ख्रिश्चनांचं काय? बेरारमधील पारसी काँग्रेसचे RK Singhva यांनी हिंदू आणि शीख समुदायासह पारसी आणि ख्रिश्चनांना देखील नागरिकत्व मिळावं याकडे सर्वांचं लक्ष वेधलं होतं. फक्त शीख आणि हिंदूंचाच उल्लेख करणे मला योग्य वाटत नाही. माझा मुद्दा असा आहे की आपल्याला कोणत्याही समुदायाचा उल्लेख करण्याची गरज नाही. आपण असे केले तर इतर समुदायाकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येईल. आज पाकिस्तानमध्ये शेकडो हजारो पारसी आणि ख्रिश्चन लोक आहेत ज्यांना भारतात परत यायला आवडेल.
त्यांचा मार्ग का बंद केला जात आहे, असंही त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्यांना परत येऊ देऊ नये. संयुक्त प्रांतातील जसपत रॉय कपूर यांनी असे मत मांडले होते की एकदा कोणी पाकिस्तानात स्थलांतरित झाले तर त्यांना परत येण्याची परवानगी देऊ नये. ते म्हणाले की भारतातून पाकिस्तानात स्थलांतरित झालेले लोक जर 19 जुलै 1948 नंतर आमच्या दूतावास किंवा उच्च आयुक्ताकडून वैध परवाना घेऊन भारतात परत आले तरच त्यांना या देशाचे नागरिकत्व दिले जावे, अन्यथा त्यांना नागरिकत्व दिले जाऊ नये. यावर बिहारमधील ब्रजेश्वर प्रसाद म्हणाले की पाकिस्तानात गेलेल्या प्रत्येकाला तिथे स्थायिक व्हायचे नव्हते. काहींनी हिंसाचार सुरू असताना हा निर्णय घेतला, तर काही लोक घाबरून पाकिस्तानात गेले. नंतर त्यांना असा विश्वास वाटला की भारतामध्ये आपल्याला काही धोका नाही, तर त्यांना परत येण्याची इच्छा असेल तर, या अर्थाने त्यांचं ते प्रश्न होता. जे आसामबद्दल चिंता, 1949मध्ये पूर्व पाकिस्तान, आताचा बांगलादेश मधून स्थलांतरामुळे आसामच्या लोकसंख्येबद्दल चिंता व्यक्त केली जात होती. पूर्व पाकिस्तानातील पंडित ठाकूरदास भार्गव म्हणाले, मला एका विश्वासू अधिकाऱ्याने सांगितले आहे की फाळणीनंतर पूर्व बंगालमधील हिंदू निर्वासितांच्या 3 पट मुस्लिम आसाममध्ये स्थलांतरित झाले आहेत. जर एखादा मुस्लिम भारतात आला, त्याने भारतावर निष्ठा ठेवली आणि भारतावर आपण जसे प्रेम केले तसेच प्रेम केले तर आम्हीही त्या प्रेमच देऊ. पण फाळणीनंतर अनेक मुस्लिम काही हेतू घेऊन आसाममध्ये आले आहेत. या भागाला त्यांना मुस्लिम बहुल करायचे आहे. आसाममध्ये त्यांना भारताचे नागरिक म्हणून राहायचे नाही, असाही त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि यामध्ये फारसं सत्य नाही असं नाही, काही सत्यांश त्यामध्ये सुद्धा आहे. आणि आपले नागरिकत्वाचे नियम सोपे आणि समजावून घेणारे असावेत अशा मताचे इतर काही लोक होते. मद्रास येथील महबूब अली बेग साहिब यांनी असा युक्तिवाद केला होता की डॉक्टर देशमुख यांनी केवळ धर्माने हिंदू शीख असलेल्या व्यक्तींनाच नागरिकत्व देण्याचा विचार करावा, हे फार विचित्र आहे. ज्या देशाचा आपण निषेध करीत आहोत त्याच देशानुसार आपण वागू नये, कारण आपल्यात आणि त्यांच्यात काही फरक राहणार नाही. म्हणजे फाळणीचा दुष्प्रचार नको अशी ती भूमिका होती. काहींनी हिंदू आणि मुस्लिम बंधू आहेत असा युक्तिवाद केला. ब्रजेश्वर प्रसाद म्हणाले की माझी इच्छा आहे की पाकिस्तानातील सर्व लोकांना या देशात येण्याचे आणि राहण्याचे निमंत्रण द्यावे, कारण आपण या तत्वाशी व सिद्धांताशी, या आदर्शाशी जोडलेले आहोत. इतिहासात अनेक शतकापूर्वी महात्मा गांधी राजकारणात येण्यापूर्वी या देशातील हिंदू आणि मुस्लिम एक होते. फाळणीनंतर हे दोन बंधू वेगळे झाले. मला वाटते की फाळणीच्या फायदेशीर वस्तुस्थितीचा कायदेशीर वस्तुस्थितीच्या पलीकडे फाळणीचा गैरप्रचार पसरू देऊ नये आणि सर्वांसाठी हे खुलं ठेवावं अशी त्यांनी भूमिका घेतली होती. पण त्याच काळामध्ये संविधान सभेमध्ये ही मांडणारी सुद्धा लोकं होती की आसाममध्ये हिंदूंच्या अस्मितेला, हिंदूंच्या अस्तित्वाला जर धोका निर्माण होत असेल तर त्यांना आपण भारतात येऊ द्यायचं का? राष्ट्रप्रेमासाठी नाही तर दुसऱ्या हेतूसाठी बांगलादेशी घुसखोर भारतात येत असतील तर त्याचं काय? आणि म्हणून आता CAAची अंमलबजावणी करत असताना सरकारने ही काळजी घेतलेली आहे की ही तिन्ही देश मुस्लिम बहुल आहेत आणि ते इथं कट कारस्थान करण्यासाठी येणार असतील तर त्यांना नागरिकत्व दिलं जाणार नाही. 2014 पूर्वी आलेली जी बाकी अन्य इस्लामेतर जी आहेत त्या सगळ्यांना नागरिकत्व देता यावं यासाठी ही भूमिका घेतली आणि याचा राजकीय हेतूसुद्धा आहे. पश्चिम बंगालमध्ये निश्चितच ममता बॅनर्जीच्या विरोधामध्ये भाजपच्या अधिक जागा या वचनपूर्तीमुळे निवडून येतील अशी शाश्वती भाजपला वाटते आहे आणि त्या दिशेने हे पाऊल उचललेलं आहे. यावर चर्चा करताना लोक असं म्हणत आहेत की एकदा तर समान नागरिक कायदा झाला पाहिजे. समान नागरिक कायदा आणि CAA याचा काहीही संबंध नाही. या दोन गोष्टी सरळ सरळ वेगळ्या आहेत. युनिफॉर्म सिव्हिल कोड हा समान नागरिक कायद्याचा ही आहे आणि तो वेगळा आणि हा वेगळा आहे. सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट म्हणजे CAA हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि तो समजून घेतला पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.